नमस्कार, जय मल्हार. मी सध्या वाराणसीच्या दिशेने निघतोय. दुपारपर्यंत वाराणसीला पोहोचेल. मी 2 दिवसापूर्वी फेसबुकवर येऊन वाराणसीमध्ये जे काही घडलं त्यामुळे अस्वस्थ होऊन डोक्यामध्ये संताप घेऊन मी निघालेलो आहे. काल प्रवासात असताना मुंबईमध्ये पोहोचलेल्या अनेक धनगर बांधवांचे मला फोन आले की मुंबईमध्ये आम्ही रात्री पोहोचतोय, सकाळी पोहोचतोय आणि आज सकाळी साधारणपणे 9-10 वाजता आपल्या लोकांना आझाद मैदानाच्या जवळून उचललं, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला नेण्यात आलं, हे सांगणारे अनेक फोन आले. बांधवांनो, मी नेहमी म्हणतोय की फडणवीस सरकार हे देशातलं सगळ्यात माजुरी सरकार आहे, कारण त्याच्या सत्तेची लालसा आता पूर्ण झालेली आहे. मुंबई ताब्यात आलेली आहे, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, आणि त्यामुळे आत्मविश्वास एवढा प्रबळ झाला आहे की ज्या धनगर समाजानं आपल्याला सत्तेच्या खुर्चीपर्यंत नेऊन बसवलं त्या समाजावर आपण अन्याय करतोय असं फडणवीसला अजिबात वाटत नाही. ते स्वतः मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज या फडणवीसला पाहिजे होती. आंदोलक हे आपल्या पाठीमागं उभे आहेत 2014 पासून, यांच्यामुळे आपण सत्तेत आहोत. आणि आज गृहमंत्री असलेल्या फडणवीसचेच पोलीस गावगाड्यातून, धनगर वस्त्यातून आलेल्या गोरगरीब कार्यकर्त्यांना उचलून गाड्यामध्ये टाकतंय, पोलीस स्टेशनला नेऊन बसवतंय. याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. हे काही अतिरेकी नाहीत, हे काही चोर नाहीत, हे दरोडेखोर नाहीत. उद्याला कदाचित नक्षलवादी म्हणून सुद्धा गुन्हे तुम्ही दाखल करायला मागे पुढे पाहणार नाही. इतकी तुमची नीती घसरलेली आहे.
मी याचा जाहीर निषेध करत असताना आपल्याला इशारा पण देतो की जे सत्तेवर बसू शकतात ते सत्तेहून तुम्हाला बाहेर ओढू सुद्धा शकतात. त्यामुळे सुधरा आणि आपण पोलीस प्रशासनाला पायबंद घाला की हे जे लोक येत आहेत ते लोकशाहीला मानणारे आहेत, संविधानाला मानणारे आहेत, ते काही मुंबई लुटायला आलेले नाहीत. लुटमार करणं हे यांच्या रक्तात नाही. देशासाठी त्याग करणं, बलिदान देणं हे यांच्या रक्तात आहे. एका बाजूला तुम्ही भगवं वस्त्र पांघरलेला मुख्यमंत्री देऊन उत्तर प्रदेशमध्ये अहिल्यादेवीनं मणिकर्णिका घाटाचं जे काही ऐतिहासिक स्थापत्य उभं केलं होतं ते सगळं बुलडोझर लावून तुम्ही मोडून काढता एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला अहिल्यादेवी ज्या समाजामध्ये जन्मल्या ती महाराष्ट्राची कन्या, या मातेचे जे वारसदार स्वतःच्या न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गानं संविधानानं ठरवून दिलेल्या कलमाच्या उद्दिष्टांच्या बरहुकूम ही मंडळी आंदोलन करण्यासाठी मुंबईमध्ये येते, तर त्यांना अक्षरशः चोरांप्रमाणे, गुन्हेगाराप्रमाणे तुम्ही वागणूक देता. याचं एकदा तुम्ही आत्मपरीक्षण करावं. सत्ता येते आणि जाते, परंतु भोळ्या भाबळ्या धनगरांचे शाप एकदा जर तुमच्या पाठीशी लागले तर तुम्हाला आयुष्यभर कधीही सत्ता मिळू शकत नाही. हे जरा समजून घ्या. किमान सत्तेसाठी तरी, बाकी तुमच्याकडे मानवता, तुमच्याकडे लोकशाहीवादी दृष्टिकोन, तुमच्याकडे संविधानाशी इमान या गोष्टी तर अजिबात नाहीतच, परंतु किमान सत्ता मिळवून देणारे हे घटक आहेत एवढं तरी लक्षात ठेवून या गोरगरीब माणसावरती प्रशासनाचा दंडुका चालू नका, अन्यथा येणारा काळ हा धनगरांच्या रागाचा, संतापाचा असणार आहे आणि ज्याच्यामध्ये तुमचं सरकार हे जळून खाक होणार आहे. जेवढं तुम्ही आमच्या समाजाला दाबण्याचा प्रयत्न कराल तेवढा तो उफाळून येतो, हा इतिहास आहे. त्यामुळं यांचा नाद करू नका. मी आपल्याला लोकशाहीवादी पद्धतीनं विनंती करतोय. काँग्रेसचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की हे पाप करू नका. तुमच्या पापाचा घडा भरतच चाललेला आहे आणि तुमच्यात सुधारणा जर होणार नसेल तर मग आम्हाला सुद्धा आमच्या मार्गाने पुढे जावं लागेल. एवढा इशारा या ठिकाणी देऊन थांबण्यापूर्वी मी सगळ्या बांधवांना पण म्हणतोय की भिण्याची गरज नाही. पाय रोवून मजबूतीनं आपण उभा राहू. उद्या जेलमध्ये जागा कमी पडेल, इतके लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील. त्यामुळं तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. धक्का लागेल तो फडणवीस सरकारला लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.